नमस्कार, आज आपण कोकणातील एक सुंदर असं महादेववाडीचं शंकराचं मंदिर पाहणार आहोत. खूप छान निसर्गरम्य मंदिर. रामनवमी झाल्यानंतर खूप मोठी यात्रा भरते रामनवमीच्या वेळेस. मंदिरामध्ये लांबून लांबून काठ्या येतात. इथे काठ्यांची पद्धत आहे. आत प्रवेश केला की दोन अशा सुंदर नंदीच्या मूर्ती आहेत. आतमध्ये गेल्यानंतर मंदिरात पुढे की गणपतीची मूर्ती आहे सुंदर अशी आणि त्याच्याच बाजूला उजव्या हाताला आपल्या रामाची मूर्ती आहे. आतमध्ये पिंडीच्या वरती हे सुंदर असं मंदिर आहे, छोटस मूर्ती आहे देवांची. आपली मंदिरातील जुनी आणि खूप सुंदर अशी पिंड आहे. ही पूर्ण पिंड अशी आहे. पिंडीचा आकार इतका छान आणि सुंदर आहे ना, गेलं की तिथे वाटतं येऊच नाही, तिथेच बसा. मंदिराचा पूर्ण बाहेरील परिसर आहे. कळसाचा भाग आहे, इतका सुंदर पूर्ण पिंड आणि त्यावरती नाग असा केलेला आहे. ही मागची बाजू आहे आणि हे पूर्ण असा मंदिरातील परिसर आहे, इतका सुंदर आणि छान आहे.